अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर येथील रेल्वे मैदानावर शिवसेना व युवा सेनेच्या वतीने C.M. चषक भव्य राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ मोठ्या उत्साहात सुरू झाला. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या विशेष सहकार्याने आयोजित या स्पर्धेत राजू खरे यांच्या वतीने प्रथम विजेत्यास एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय विजेत्यास एक लाख एक हजार तर तृतीय क्रमांकाच्या विजेत्यास एक्कावन्न हजाराचं पारितोषिक खरे कुटुंबाकडून देण्यात आल्याची घोषणा करण्यात आली होती. मागील पाच दिवसांपासून या रेल्वे मैदानावर राज्यभरातील अनेक अनेक टीमनी सर्वांनी सहभाग घेतल्याचं दिसून आलं. तर या क्रिकेट स्पर्धा पाहण्यासाठी पंढरपूर शहर व तालुक्यासह इतर जिल्ह्यातूनही रसिक हजेरी लावत असल्याचं दिसून आलं होतं. आज येथील रेल्वे मैदानावर या स्पर्धेच्या समारोप प्रसंगी अंतिम सामन्यात शिवसेनेतील नेते राजूभाऊ खरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजन करून प्रारंभ झाला. शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर, शहर प्रमुख विश्वजित भोसले, युवा सेना शहर प्रमुख सुमित शिंदे, सहकार शिरोमणीचे संचालक सुनील पाटील, भाळवणीचे सरपंच रणजित जाधव यांच्यासह शिव शिवसैनिक व क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपुरात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात बक्षीस योजना असलेल्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन मोहोळ विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे नेते राजू खरे यांच्या माध्यमातून झाल्याने क्रीडा रसिकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले राजूभाऊ खरे.
आज Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर शहर शिवसेना पंढरपूर तालुका, युवासेना पंढरपूर शहर तालुका व मोहोळ विधानसभा मतदारसंघ राजू खरे अशा संयुक्त विद्यमाने या वाढदिवसाचं औचित्य साधून क्रीडाप्रेमींना आणि खेळाडूंना कुठंतरी उत्तेजन देण्याच्या निमित्तानं या क्रीडा क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली सहा दिवस झालं पंढरी नगरीमध्ये Maharashtra तून विविध जिल्ह्यामधून क्रिकेटचे खेळाडू या मैदानावरती येऊन आपला खेळ दाखवले. अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन आमच्या शहर प्रमुख मुन्ना भोसले, तालुका प्रमुख शिवाजी बाबर, सुमित आणि दुसरे आमचे भोसले तालुका प्रमुख या सगळ्यांनी अत्यंत व्यवस्थित कुणालाही त्रास न होता सर्व खेळाडूंचं, सर्व टीमचं व्यवस्थित नियोजन केलं आणि अत्यंत शांततेमध्ये हा क्रिकेटच्या स्पर्धा आज पार पडल्या. सदर स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एक लाख एकावन्न हजार, द्वितीय पारितोषिक एक लाख व तृतीय पारितोषिक एकावन्न हजार अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खेळाडूला प्रोत्साहन म्हणून ही बक्षिसं लावण्यात आली होती. आज आनंद ह्या गोष्टीचा होतोय की पंढरी नगरीमध्ये अत्यंत दिमाखदार सोहळ्यामध्ये Maharashtra च्या मुख्यमंत्र्याचा, म्हणजे एक साधा रिक्षावाला माणूस Maharashtra चा मुख्यमंत्री होतो आणि या मुख्यमंत्र्याचं कौतुक या पंढरपूरच्या रेल्वे मैदानावरती सर्वसामान्य शिवसैनिक करतात. आज हा आमच्यासाठी अत्यंत सुखद असा दिवस आहे, आनंदमय दिवस आहे. म्हणून मी या जिंकलेल्या सर्व टीमचं व इथं प परिश्रम घेतलेल्या सर्व आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याचं, जिल्ह्यामधून आलेल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. एवढं बोलतो आणि मी माझे शब्द.
नमस्कार. Maharashtra च्या मुख्यमंत्री Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मॅचेस भरवले होते, जिथं खरे साहेबांनी खूप मोठं योगदान दिलं आणि खेळाडूंसाठी खूप मोठी संधी दिली आणि बक्षिसांची खूप खैरात केली खरे साहेबांना. आणि
आणि परत
रन्स आम्ही टॉस हरून पहिले बॅटिंग केली. आम्ही अठ्ठ्याण्णव रनचं त्यांना, म्हणजे नव्वद रनचं त्यांना आव्हान दिलेलं होता. मग काय म्हणजे आमची बॉलिंग काय तेवढी पडली नाही आणि त्यांनी खूप चांगली बॅटिंग केली. त्यांनी ती रन इझिली चेस केले, त्यांचे त्यांच्या हातात विकेट होती. आणि इथे पहिले प्रथम बक्षीस होतं दीड लाख रुपये, प पहिलं बक्षीस होतं एक लाख रुपये आणि तिसरं बक्षीस होतं पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार
आम्ही दुसरं बक्षीस प पटकवलेलं आहे लाख रुपयाचा.
लाख रुपये.
धन्यवाद.
राजाभाऊ खरे खैरे.
अ, राजाभाऊ खैरे साहेबांनी खरंच खूप त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सुंदर टुर्नामेंट ही आयोजन केली होती. आम्ही पुण्यावरतून खास खेळायला आलतो ही टुर्नामेंट, पण पुण्यात जसं नियोजन आयोजन होतं सेम त्या पद्धतीचं इथं आम्हाला आनंद आला खेळायला आणि पब्लिक पण सपोर्ट खूप करत होता. म्हणजे जरी स्थानिक टीम असली तरी इवन पुण्याच्या टीमला त्यांनी खूप सपोर्ट करत होता आणि आनंद वाटला आम्हाला इथं खेळून आणि त्यात पहिलं जिंकून मुख्यमंत्री चषक आणि शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ही टुर्नामेंट ऑर्गनाईज झाली होती आणि चांगल्या रीतीने ही पार पडली.
मुख्यमंत्री चषक.
Thank you.